विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या मुलाचं नाव सुद्धा यशवंतच होतं. आणि इंदोरचे होळकर घराण्याचे जे महाराजे होते त्यांचं नाव सुद्धा यशवंत होतं आणि शाहूजी महाराजांचं नाव सुद्धा यशवंत होतं. तात्पर्य काय आहे, यशवंत हे नाव त्या सर्व महामानवांना एकमेकाशी जोडणारा दुवा आहे. शाहूजी महाराजांचं शिक्षण काय झालं होतं? शाहूजी महाराजांचं शिक्षण उच्च शिक्षण, त्यानंतर धारवाडमध्ये, कर्नाटकमध्ये धारवाड आहे, तिथं सुद्धा त्यांचं शिक्षण झालं होतं. राजर्षी छत्रपती शाहूजी महाराजांचे जे गुरु होते, म्हणजे त्यांना जे शिकवलेलं होतं, त्या गुरूंचं नाव होतं सर स्टुअर्ट मिटफोर्ड फ्रेझर. राजर्षी छत्रपती शाहूजी महाराजांच्या गुरुचं नाव होतं सर स्टुअर्ट मिटफोर्ड फ्रेझर. फ्रेझर हे कोण होते? फ्रेझर त्यावेळी इंग्रजांचं राज्य भारतावरती होतं आणि इंग्लंडमध्ये जी मेमरी होती ती अत्यंत भक्कम अशी मेमरी होती. त्यांना पुस्तकाची पाण्याच्या पाने पाठ असायची, पुस्तकच्या पुस्तक पाठ असायचं. त्याचा एकच प्रसंग तुम्हाला सांगतो. प्रबोधनकार केशव सीताराम ठाकरे, महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे यांचे ते आजोबा, त्यांना महाराष्ट्राने पदवी दिली होती प्रबोधनकार. महाराष्ट्रातील सर्व बहुजन समाजाचं त्यांनी प्रबोधन केलं होतं. अनेक ग्रंथ संपदा त्यांची उपलब्ध आहे. ते प्रबोधनकार ठाकरे राजर्षी छत्रपती शाहूजी महाराजांच्याकडे एकदा आले होते. खूपदा यायचे, पण हा एक प्रसंग आहे म्हणून एकदा शब्द वापरला. तर त्यांनी राजर्षी छत्रपती शाहूजी महाराजांच्याकडे त्यांच्या लायब्ररीत असलेल्या एका पुस्तकाची मागणी केली. शाहूजी महाराज म्हणाले, मी आता सध्या कामात आहे, पुस्तक तुम्हाला देऊ शकत नाही आहे, पण तुम्हाला कोणतं पुस्तक पाहिजे आणि काय रेफरन्स पाहिजे ते सांगा. प्रबोधनकार ठाकरेंनी त्या पुस्तकाचं नाव सांगितलं. शाहूजी महाराज म्हणले, त्या पुस्तकातील तुम्हाला काय पाहिजे सांगा. तर त्यांनी तो रेफरन्स दिल्याबरोबर शाहूजी महाराजांनी अख्खी पाण्याच्या पाणी तोंड पाठ होती, अख्खी त्यांना पाठ असलेली पाणी म्हणून दाखवली. तेव्हा प्रबोधनकार ठाकरे म्हणाले की म्हणजे मला आता कोणतंही पुस्तक हवं असेल तर पुस्तक चालण्याची गरजच नाही, तुमच्या पुढे येऊन बसतो आणि तुम्ही मला सगळं सांगत राहा.
इतकी त्यांची मेमरी स्ट्रॉंग होती. या राजर्षी छत्रपती शाहूजी महाराजांचा 2 एप्रिल 1894 रोजी वयाच्या 20व्या वर्षी राज्यारोहण झाला. राज्यारोहणला आपण राज्याभिषेक असं म्हणतो. आणि राज्याभिषेक झाल्यानंतर राजर्षी